तर बघा आज कोण वार आहे? सोमवार आहे. सोमवार आहे आणि आज आमच्या आजीचं आहे वर्षश्राद्ध. तर आता आम्ही तिकडे चाललो आहे. आता चहा नाश्ता वगैरे सगळा झाला, इथं जवळच आहे, त्यामुळे आता आम्ही निघालो आहे तिकडं. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. शकता इथं वांग्याची भाजी आहे ना, वाटाणा घातलेला. तर इथं वांग्याची आता आम्ही आलो इथं आणि इथं वांग्याची वाटाणा घालून तिथं भाजी तयार करायला लागली. अजून भात बनवायचं आणि दोन पोरं लागले बनवायला. इथं घरातल्या घरातच आमचं बनवायचं चाललंय. हां, बनवलंय भात. आता भात भात पण बनवायला लागतो.
मामा मसाला.
गरा आता चांगला असा मस्त भाजून घेतलाय. त्याच्यामध्ये साखर, विलायची पावडर हे सगळं घालायचं आहे आता. इकडं भाजी भात झाला, इथं गरा बनायला लागलाय आणि इथं ही भाव आला इकडं मामा बसला.
पाणी जरा होत्या.
छान निघलं इकडे. इथं असं फोटो वगैरे असा पुजलेला आहे, बघू शकता. अजून भटजी आलेला नाही, यायचं आहे. तू काय करतोस?
घेऊन बसलो याला.
हां, यो बघा मांजर घेऊन बसलाय तो.
त्याला घेऊन बसलोय. खेळतोय तो.
आणि तू काय करतोयस?
मी बसले मम्मीला मम्मी सोबत बोलत.
मम्मीला घेऊन बस.
त्या फळांच्यावर पाणी शिंपडायचं. आता परत डाव्या हातात चमचा घ्या. तीन वेळा पाणी प्यायचं, चौथ्यांदा तांबा सोडायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. चौथ्यांदा तांबा. ओम गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, अच्युताय नमः, श्रीधराय नमः, वामनाय नमः, विष्णू विष्णू विष्णू. चार नैवेद्य काढा लागेल दोन पळी ते पत्र वर्षात पुसून त्याच्यावर बुक्का लावा, गुलाल लावा त्या बोटाने. विरगुणात चंद्रम चंदनांतम विरगुणात.